आणि मार्च महिन्याचे पंधराशे सुद्धा ते पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुश खबर आहे. कारण आज आहे बारा मार्च आणि आज लाडक्या बहिणींच्या खात्यावर आठवा आणि नववा हप्ता जमा होणार आहे. तर नेमक्या यासाठी कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहे आणि किती वाजेपासून हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं किती वाजेपासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे आणि त्यामुळे सात मार्चला बजेट अधिवेशनामध्ये महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही जो काही आठवा आणि नववा हप्ता आहे तर तो बारा मार्च पर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करणार आहे. म्हणजे एकंदरीत तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करणार आहे. आणि त्यानुसार झालं सुद्धा की सात मार्चला अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर आठवा हप्ता म्हणजे पंधराशे रुपये जमा झालेले आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी आता नवव्या हप्त्याची वाट बघत आहे. त्याचबरोबर अशाही काही लाडक्या बहिणी आहे की ज्यांना आठवा आणि नववा हप्ता जमा झालेला नाही किंवा मिळालेला नाही, त्यामुळे त्या चिंतातूर झालेल्या होत्या आणि नेमका आम्हाला या दोन हप्त्याचे पैसे कधी मिळणार आहे तर याची प्रतीक्षा त्या करत होता, वाट बघत होत्या. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, परत एकदा या संदर्भातील एक नवीन अपडेट आलेला आहे आणि त्या अपडेटनुसार बारा मार्च पर्यंत उशीर का होत आहे लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होण्यासंदर्भात, तर ते अपडेट पाहणं अतिशय गरजेचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, या दरम्यान लाखो लाडक्या बहिणींचे फॉर्म स्क्रुटिनी करण्यात आलेले आहे, तर त्यामध्ये लाखो लाडक्या बहिणी अपात्र ठरून आलेल्या आहेत. त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना आता इथून पुढे कोणताही लाभ या योजनेचा मिळू शकणार नाही. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत तर त्या लाडक्या बहिणींना मात्र आज सकाळी अकरा वाजेपासून रात्री आठ वाजेपर्यंत त्यांच्या खात्यावर मार्चचा हप्ता पंधराशे रुपये जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना आठवा हप्ता मिळालेला नव्हता तर त्या लाडक्या बहिणींना आठवा आणि नववा हप्ता एकंदरीत रुपये तीन हजार त्यांच्या खात्यावर होळीच्या तोंडावर म्हणजे आज सकाळी अकरा वाजेपासून रात्रीचे आठ वाजेपर्यंत जमा होणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली आहे.
त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता चिंता करू नका. आज आपल्याला कोणत्याही क्षणी आपल्या स्मार्टफोनवर मेसेज येऊ शकतो पैसे जमा झाल्याचा. त्यामुळे फक्त आपल्याला आता काय करावं लागेल, वाट बघावं लागेल. सकाळी सकाळी अकरा वाजेपासून हे पैसे जमा होणार आहे आणि सलग रात्रीचे आठ वाजेपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे येऊ शकतात. काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर लगेच पैसे जमा होतील, तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर बँकच्या कामामुळे हे पैसे सायंकाळपर्यंत जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.